हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर चला मग आम्ही आलो आहोत शेगावला. तर मी एक मागे एक व्हिडिओ शेअर केला तुमच्याबरोबर की भक्तनिवासमध्ये आम्हाला रूम मिळतो तोपर्यंत आम्ही काय करतो, तर तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहेच. आणि आम्हाला रूम मिळस तोपर्यंत दोन अडीच तास लागतातच भक्तनिवासमध्ये रूम मिळायला. त्याच्यानंतर आम्हाला रूम मिळाला आणि रूममध्ये आम्ही गेल्यानंतर फ्रेश झालो आणि परत आलो आम्ही मंदिरामध्ये. तर हा आहे आम्हाला मिळालेला रूम. तर नेहमीच आपण जेव्हा गजानन महाराजांच्या मंदिरात जातो आपण तिथे चप्पल वगैरे काढल्यानंतर पाय धुण्यासाठी पाणी आहे आणि पाय धुतल्यानंतर तिथे पिण्यासाठी सुद्धा पाणी आहे. तर एवढं पाण्याचा वापर असूनही तिथे स्वच्छता अप्रतिम असते की आपले पायसुद्धा कोरडे होतात आणि आजूबाजूला ओलंसुद्धा राहत नाही. म्हणजे बघा तिथली सिस्टीम किती छान आहे की एवढंसुद्धा ओलं होत नाही आणि काहीच नसतं, अगदी स्वच्छ आणि क्लीन असतं असं. तर इथे प्रत्येक रूममध्ये बघा गजानन माऊलींचे फोटो आहेतच आणि आम्हाला रूम मिळाला आहे तिसऱ्या मजल्यावर. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललो आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हासुद्धा गेलो होतो आणि आता म्हटलं चला फ्रेश वगैरे झालो आणि आता परत माऊलींचं दर्शन घेऊया म्हणून. तर तुमच्याबरोबर मी आधीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, तर नक्की बघा. तर चला मग आपण जाऊया लवकरच मंदिरामध्ये. रूम मिळस तोपर्यंत आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो आणि माऊलींचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर प्रसाद घेतला. तोपर्यंत आम्हाला रूम मिळाला आणि रूम मिळाल्यानंतर आम्ही आलो परत रूममध्ये आणि फ्रेश वगैरे झालो. हे बघा भक्त निवासमध्ये संध्याकाळचं बघा वातावरण किती छान असं आहे ना, मस्त वाटतंय बघा. अगदी क्लीन स्वच्छता, केव्हाही तिथे बघावं तर अगदी क्लीनच असतं, अस्वच्छ असं कुठेही नसतं. अगदी छान असं फ्रेश वाटतच असतं, खूप छान असं. तर म्हटलं चला मग आता आपण जाऊया मंदिरात. मंदिरामध्ये बघूया किती गर्दी आहे किती नाही ते. आणि मंदिरामध्ये आल्यानंतर बघितलं गर्दी वगैरे काही जास्त नाही आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने वातावरण आहे मंदिरामध्ये. अगदी मस्त मुलंसुद्धा उड्या मारताय, कारण गर्दी खूप कमी. गर्दी असली की मग गर म्हणजे दर्शनही थोडं लेट होतं. आमचं दर्शनही खूप छान झालं, लवकर झालं गर्दी कमी असल्यामुळे. आणि आम्ही मध्ये आपल्याला व्हिडिओ करता येत नाही, त्याच्यामुळे मी मध्ये व्हिडिओ केला नाही. दर्शन घेऊन आलो आणि इथे बसलो आणि मग तेव्हा तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर करते. तर इथे बघा विठू माऊलींचा पण फोटो आहे आणि तिथे नेहमीच भजन सत्संग असं चालू असतं, खूप छान असं वाटतं. तर बऱ्याच वेळेस एकादशीला, गुरुवारी असं तिथे असतं भजन वगैरे मस्त असतं. बऱ्याच वेळ रात्रीच्या वेळेस बऱ्याच वेळेस असतं. तर बघू आज आहे की नाही म्हणून. आम्ही दर्शन घेतल्यानंतर तीर्थ घेतलं. इथे नेहमी तुम्ही जेव्हा पण मंदिरात याल ना तर इथे तीर्थ नक्की घ्या. खूप छान माऊलींचा तो एक प्रसाद आहे, आशीर्वाद आहे. तर हे बघा अगदी छान असं वाटते फ्रेश संध्याकाळचं वातावरण बघा मंदिरामध्ये कसं बा आता बाहेर आल्यानंतर बघा किती छान असं आहे ना. तर गर्दी खूप कमी होती, तर म्हटलं चला नंबर वगैरे अगदी पटकन लागत होता. तर दर्शनच्या ठिकाणी थोडं म्हणजे जास्त वेळ थांबू नाही देत. तर मग विचार केला की काही गर्दी नाही आहे आणि दर्शनही पटकन होतं आहे, तर आपण परत एक वेळेस जाऊन माऊलींचं दर्शन घ्यायचं का असा विचार केला आणि आम्ही आलो परत दर्शन घेण्यासाठी. म्हटलं चला एक परत पटकन असा बाहेरच्या बाहेर राऊंड होईल असं. तर आम्ही आलो आणि म्हटलं आधी बघूया दर्शनाला किती टाईम आहे, कारण वरती चढून जर असेल तर मग काही दर्शन म्हणजे थोडं लेट घेऊ म्हणून थोडं उशिरा जर गेलं ना तर मग काही प्रॉब्लेम नसतो, पटकन खालच्या खाली नंबर लागतो. तर बघितलं तर म्हणे इथे काहीच गर्दी नाही आहे, अगदी पटकन असं परत एक वेळेस दर्शन घेतलं, खूप छान असं वाटलं आणि दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर. हे बघा किती छान असं वातावरण वाटतंय. रात्रीचं व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर म्हणजे खूप कधीपासून केलेला नव्हता माऊलींच्या मंदिरातला, मी नेहमी दिवसाचाच व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर म्हटलं चला, आणि आज तुम्हाला बरीच मला माहिती पण सांगायची आहे. तर इथे मंडप वगैरे टाकलेले राहतातच आणि गुरुवारसाठी तर इथे मंडप असतोच, कारण माऊलींचा माऊलींची पालखी इथे दर गुरुवारी असते आणि मस्तपैकी ती पालखी जवळजवळ तीन चार तास पालखी वगैरे असते आणि खूप छान असे भजन वगैरे असतात, खूप छान वाटतं ते. आणि तो गुरुवारचा पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर केलेला, अप्रतिम असं सगळे जे भक्त आहेत ना माऊलींचे ते खूप सुंदर असं तिथे एक तालामध्ये एका लयमध्ये खूप छान नाचतात आणि मस्तपैकी टाळ वगैरे वाजवतात. तर इथे हे जे आहे ना झाड, मी आता तुम्हाला दाखवलं बघा किती पॅकिंग केलेली आहे, त्याचा काडी कचरासुद्धा, कारण खाली भरपूर असा कचरा पडायचा. तिथे भरपूर असे पक्षी किलबिलाट करत होते रात्रीचे अगदी, आणि ते कचरा वगैरे करतात त्याच्यामुळे पूर्ण हे लावलेलं आहे. तर पक्ष्यांचा किलबिलाट बघा, मी तुम्हाला साऊंड ऐकवते. तर गर्दी कमी असल्यामुळे आमचं दर्शन डबल झालं आणि आम्ही परत इथे येऊन बसलो. आणि हा इथे होम होतो बघा प्रत्येक वेळेस, नागपंचमी वगैरे असे जे सण असतात ना, माऊलींचा प्रगट दिन, तर तिथे खूप सुंदर असा सोहळा असतो. तर खूप छान असे तुमच्याबरोबर मी तोही व्हिडिओ शेअर केलेला आहेच. तर आम्ही इथे येऊन बसलो आणि म्हटलं बघू इथे अगदी छान वाटत होतं आणि आज भजन आहे की नाही ते पण बघायचं होतं, तर त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन बसलो. मंदिरामध्ये जेव्हा आपल्याला माऊलींच्या दर्शनाला वेळ असतो ना, भरपूर अशी गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये असंख्य असे भक्त आलेले असतात. तर तेव्हा आपल्याला बऱ्याच भक्तांकडून माऊलींचे अनुभव ऐकायला येतात. ते अनुभव पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि त्यांचे जेव्हा अनुभव ते सांगतात ना, खरंच खूपच आनंदही वाटतो आणि खरंच माऊलींच्या जे काही लोकांवर म्हणजे त्यांच्या भक्तांवर कृपा करतात ते ऐकल्यानंतर खरंच मनाला खूप छान असं समाधानही वाटतं आणि खूप सुंदर असं वाटत असतं, मनाला अगदी प्रसन्न असं वाटत असतं. तिथे बोर्डावर लिहिलेलंच असतं की रात्री इथे भजन आहे की कीर्तन आहे म्हणून. तर तिथे बोर्डावर लिहिलेलं होतं की संध्याकाळी आहे म्हणून सात वाजता, कधी कधी दुपारी चार वाजतासुद्धा असतं. खूप छान असं समजावून सांगतात बऱ्याच गोष्टी आणि बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतात त्याच्यात. आणि जेव्हा रात्री आम्ही इथे बसलो ना तर बघितलं इथले पडदे वरचे जे मंडप आहेत ना तर ते काढताय. मी तुमच्याबरोबर मागे एक व्हिडिओ शेअर केला बघा, मंडप कसा पॅकिंग करतात म्हणून. तर बघा आता त्यांनी ओढून घेतला, पूर्ण ओपन केलेला आहे हा मंडप. आता ते ओढतच होते आणि मग तुमच्याबरोबर म्हटलं चला शेअर करूया. आणि हे बघा माऊलींचं कलश दर्शन, जय गजानन माऊली, गणगण गणात बोते. तर मंडप वगैरे काढला, त्याच्याने कशी मोकळी हवा वगैरे येते आणि रात्रीचा टाईम आहे बघा, किती मोकळं वाटतंय, खूप छान असं वाटतंय. तर इथे लिहिलेलं होतं बोर्डावर की आजही सत माऊलींचं कीर्तन आहे म्हणून. तर म्हटलं चला आहे तर मग आपण ऐकूया, कारण खूप छान अशा कथा असतात, बोधकथा, बोध बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यामधून शिकायला मिळतात. तर थोडा पाच दहा मिनिट वेळ होता. तर बघा ते भजन कीर्तन सुरू होण्याच्या आधी तिथे अप्रतिम अशी स्वच्छता केली जाते. तिथे झाडझूड क करून त्यांनी ते कार्पेट वगैरे पसरवले बघा आणि पूर्ण असं क्लीन केलं. तिथे बरेच भक्त येतात आणि तिथे बसतात, सगळे आनंद घेत असतात आणि बऱ्याच गोष्टी शिकायलाही मिळतात. तर त्यांनी खूप छान अशी गोष्ट सांगितली पंढरपुराविषयीच. पंढरपूरला एक भक्त जातात तर त्यांच्याविषयी बरीच अशी खूप छान अशी गोष्ट सांगितली, बरीच मोठी आहे. आणि म्हणजे मी जर ते आता गोष्ट सांगितली तर व्हिडिओ भरपूर असा मोठा होईल, पण अप्रतिम अशी खूप छान अशी कथा सांगितली त्यांनी. तर मी आज तुमच्याबरोबर व्हिडिओ याच्यासाठी शेअर करते हा की तुम्हाला मंदिराचा म्हणजे आता रात्रीचा टाईम आहे तर रात्री मंदिर बंद होतं. मुख्य जे गेट आहे बाहेरचं मेन गेट तर ते साडेनऊला बंद होतं आणि मध्ये मंदिर चालू असतं, म्हणजे भक्त साडेनऊपर्यंत येतात. तर त्यांचं दर्शन होस तोपर्यंत मंदिर जवळजवळ दहा वाजेपर्यंत चालू असतं आणि त्याच्यानंतर मंदिर एंट्री तिकडून बंद असते. पण बरेच तिथे दोन तीन भक्त आलेले होते. जेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा तर ते म्हणत होते की माऊली आम्हाला माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे, मध्ये जाऊ द्या म्हणून. तर ते म्हणत होते की आता मंदिर तर बंद झालेलं आहे, कसं काय जाणार ना, कारण नियमच आहेत ते. तर तिकडून एंट्री बंद आहे. तर जेव्हा बाहेर निघायच्या दरवाजामधून ते म्हणायचे की आम्हाला दोन मिनटात का असेना दर्शन घ्यायचं आहे.
तर त्यांचा बराच वेळ चाललं होतं. तर मग ते म्हणे आम्हाला माहिती नव्हतं की मंदिर नेमकं किती वाजेपर्यंत बंद होतं आणि कितीला सुरू होतं हे आम्हाला काहीच माहिती नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं चला बऱ्याच भर भक्त जे असतात ना ते गा उशिरा येतात त्या आणि त्यांना माहिती नसतं की टायमिंग खरं म्हणजे किती वाजेपर्यंत मंदिर चालू असतं किंवा सकाळी कितीला चालू होतं. तर त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. म्हटलं चला तुम्हाला सांगूया की मंदिरचा खरा टायमिंग काय आहे. तर तसं साडेनऊपर्यंत मेन गेट बंद होऊन जातं, मध्ये मंदिर चालू असतं. जो भक्तमध्ये आलेले असतात साडेनऊपर्यंत, तर त्यांचं दर्शन होतोपर्यंत आणि त्याच्यानंतर जवळ दहा ते भक्त पूर्ण बाहेर निघस्तोपर्यंत दहा किंवा जास्तीत जास्त सव्वा दहापर्यंत मेन गेट जे एक्झिटचं गेट आहे ते बंद होतं. आणि गुरुवारी जरा जास्त वेळ चालू असतं, कारण गुरुवारी भरपूर लांबून भक्त माऊलींच्या दर्शनासाठी येत असतात, त्याच्यामुळे ते जवळजवळ दहा किंवा सव्वा दहा नंतरच मुख्य गेट बंद होतं. तर हा झाला रात्रीचा टायमिंग की रात्री गजानन माऊलींचं मंदिर जे आहे तर रात्री किती वाजेपर्यंत बंद होतं म्हणून. तर मी आता तुम्हाला सकाळचा टाईम शेअर करते. तर बरेच भक्त रात्री येतात माऊलींच्या दर्शनासाठी. भक्त निवासमध्ये बरेच अशी गर्दी होते की रूमही रात्री बऱ्याच वेळेस मिळत नाही, कारण रूम पॅक झालेले असतातच. आणि तर रूम जरी पॅक झालेले असले तरीसुद्धा इथे व्यवस्था आहे भक्तांना राहण्याची, आंघोळीची आणि सोय वगैरे सगळी आहे. तर तिथे भक्तनिवासमध्ये सगळी माहिती मिळून जाते. त्याच्यामुळे जरी तुमची गाडी लेट झाली तरी पण काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही माऊलींच्या दर्शन म्हणजे आंघोळ वगैरे करून माऊलींचं सकाळी लवकर दर्शन करू शकतात. आणि जागा आहे तिथे गाद्या वगैरेही मिळतात. तर बरेच भक्त लेट येतात, तर टायमिंग माहिती नसल्यामुळे बेचाऱ्यांचे भरपूर असे गोंधळ होतात. कारण प्रत्यक्ष मी जेव्हा बघितलं ना तर तेव्हा मी म्हटलं चला मग तुमच्याबरोबर शेअर करूच आहे आज. आणि सकाळीच असं गजानन माऊलींचं मंदिर कितीला उघडतं तर मी आता ते सांगते. तर सकाळी हे जे गेट असतं ना मेन, आता जे बघितलं तुम्ही, ह्या गेटच्या बाहेर एक गेट आहे, तर ते मोठं गेट बंद असतं. सकाळी साडेचारला मेन ते गेट उघडतं आणि ते गेट उघडल्यानंतर हे बघा बरेच भक्त तिथे बाहेर तीन वाजेपासून बसलेले होते आणि तीन वाजेनंतर म्हणजे साडेचारला ते मुख्य तिकडचं गेट उघडतं आणि हे गेट उघडल्यानंतर मग मध्ये साडेचार नंतर सगळे भक्त येत असतात. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे सुद्धा थोडा वेळ थांबावं लागतं, कारण मध्ये बरीच गर्दी होऊन जाते, इतके लांबून लोक आलेले असतात ना. तर त्याच्यानंतर मध्ये साडेचारला एंट्री केल्यानंतर आपण चप्पल वगैरे बूट काढून पाय धुवून तर मध्ये इथे रांगेमध्ये उभे करतात, कारण माऊलींचं जे मुख्य मंदिर आहे तर ती आरती होते सकाळी पाचला. तर पाच वाजेपर्यंत सगळे इथे भक्त बसलेले असतात. हे बघा अशा पद्धतीने आता सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत, पाच वाजेपर्यंत मध्ये एंट्री नसते.
तर माऊलींचं दर्शन होतं बरोबर सकाळी पाच वाजता. पाच वाजेपर्यंत आपल्याला गाभाऱ्यात जाता येत नाही, तोपर्यंत सगळे असे रांगेत असतात. आणि पाच वाजता काकड आरती सुरू झाली की इथे सगळी एंट्री होते आणि तोपर्यंत मध्ये जाता नाही येत. मध्ये सुद्धा गेल्यानंतर जेव्हा आपण हे वरती पायऱ्या चढून जातो ना, तर वरती सुद्धा पूर्ण गाभाऱ्यात जेव्हा आपण खाली उतरतो तर तिथे सुद्धा बंद असतं. ते सुद्धा पाच वाजताच तिथलं ओपन करतात, तोपर्यंत इथे आपल्याला थांबावं लागतं. आणि हे बघा सकाळच्या पाच वाजेला हे असं दृश्य असतं गजानन माऊलींच्या मंदिरामध्ये. बघा किती छान असं वाटतंय ना, प्रसन्न, खूप मस्त असं अगदी. आणि पाच वाजता अगदी कोणीही नाही बघा, खाली सगळे दर्शनासाठी उभे आहेत. आणि हे सकाळचं माऊलींचं कलश दर्शन बघा किती छान असं वाटतंय, खूप छान असं वाटतं अगदी सकाळचं प्रसन्न वातावरण. आणि सकाळी पाच वाजता आरती होते म्हण आणि काकड आरती, आणि त्याच्यानंतरच माऊलींच्या दर्शनाला सुरुवात होते सगळीकडे आणि खूप छान असं वाटत असतं. तर बऱ्याच भक्तांना माहिती नव्हतं, तर तिथे जेव्हा बरेच लोक तीन वाजेला आले ना, तर माऊलींचं मंदिर नेमकं किती वाजेला सुरू होतं असं ते विचारत होते. तर म्हटलं चला तर आपण हा एक छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया. तर जेव्हा सगळे लोक बाहेर बसलेले असतात, अक्षरशः मुख्य जे मेन गेट असतं ना बाहेरचं, तर ते बंद असतं, तर बाहेर सगळे मस्त मांडी वाळून बसलेले असतात की आता गेट उघडेल तेव्हा गेट उघडेल. माऊलींच्या दर्शनासाठी सगळे असे आतुर झालेले असतात, खूप छान असे बसलेले असतात. अगदी एवढे तीन चार वाजेला सुद्धा कोणीही कंटाळा करत नाही, आळस करत नाही, अगदी आंघोळ वगैरे करून सगळे आजूबाजूला असे खूप छान असे बसलेले असतात माऊलींच्या दर्शनासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने सगळे असे आतुर झालेले असते माऊलींच्या दर्शनासाठी. आणि बरेच आहेत ना त्याच्यामध्ये, असंच नाही की माणसं किंवा लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळे माऊलींच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. बघा किती छान असं दृश्य आहे सकाळचं साडेचार वाजेचं, तर खूप छान वाटतं. साडेचार पावणे पाच वाजेपर्यंत हे मेन गेट बंद असतं आणि मग नंतर माऊलींचं दर्शन होतं. आणि दर्शनाच्या वेळेसचा हा व्हिडिओ बघा किती छान असं वाटतंय. तर मग माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा बरं का, आणि आवडल्यास लाईक शेअर करा, जेणेकरून ज्या भक्तांना इथे यायचं आहे ना तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. आणि हे बघा त्याच्यानंतर हे सकाळी दर्शन झाल्यानंतरचं हे दृश्य बघा किती छान आहे ना. सगळीकडे तर स्वच्छता सुरू होतेच आणि खूप छान असं वाजंत्रे वगैरे असते, खूप छान वाटत असतं धून वगैरे. दर्शन झाल्यानंतर बघा सगळेजण बाहेर येतात आणि असे मस्तपैकी सगळे अगदी फ्री झालेले असतात, कारण माऊलींचं दर्शन झालेलं नाही. हे बघा अगदी सकाळचं पाच सव्वा पाच वाजेचं हे आहे दृश्य, किती छान वाटत असतं ना. अगदी सगळे फोटो वगैरे काढण्यामध्ये मग्न आहेत आणि गर्दी पण कमी आहे. सकाळी पाच वाजता एवढी गर्दी नाही राहत, दुपारी जरा जास्त गर्दी होते. अगदी छान असं वातावरण आहे, गार वगैरे वाटत असतं.
तर हा व्हिडिओ नक्की सगळ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कारण जेणेकरून ज्या भक्तांना टायमिंग माहिती नाही, अगदी उशिरा गाडी येते तर त्यांची गैरसोय होणार नाही, बाहेर बसावं लागणार नाही, त्यांना माहिती राहील की मंदिर किती वाजेला उघडतं. आणि रात्रीच्या वेळेस जरी कोणाची गाडी लेट आली ना तर त्यांना समजेल की माऊलींचं मंदिर किती वाजेपर्यंत उघडं असतं. म्हणजे आल्यानंतर त्यांना लगेच द पटकन आले की निदान दर्शन तरी होईल. तर नक्की नक्की सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते.